झाली ना चुकी, हा घेऊ मारून, बस का बस का?
तसलं करू नका, तसलं करू नका. तुम्हाला काय म्हणत नाही स्वतःला मारून घ्या म्हणून, लगेच ओव्हर करू नका लय.
मग नाही तुला हीच पाहिजे ना, हीच बघायचं होतं ना तुला.
मला ही बघायचं नाहीये, ही बघायचं नाहीये मला. मी तुम्हाला नीट विचारते, म्हणजे अजून पण सुधारणार नाही, अजून पण सुधारणार नाही.
मग झालं ना आता दिने विषय सोडून किती वेळा असते ती सगळं.
म्हणजे माणसाने काही तुम्हाला बोलावंच नाही, म्हणजे चुकता तुम्ही, पण समोरचा माणूस तुम्हाला काय बोलावं पण नाही. तुम्हाला काय बोलायचं होतं ते व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बोलले, पण मला तुम्हाला आहे ना एवढंच विचारायचंय की तुम्हाला माझ्यावर एक नका एवढा पण विश्वास नाही का? हा, मग तीच झालं ना.
आता यात विश्वासाचं काय आहे का? म्हणजे मला माहिती होतं का म्हणजे असं होणार आहे माझ्यासोबत म्हणून.
अहो पण मी तुम्हाला किती वेळा बोलत होते की बाहेरच्या माणसांवर विश्वास ठेवू नका, ठेवू नका. शेवटी खाल्ली ना माती.
झाली चुकी, चुकी माणसाच्या हात होत असते तिथं.
पण इतकं मी तुम्हाला किती जीव तोडून विचारत होते की बाबा तुम्ही मोबाईल घेण्यासाठी गाडी विकली, पैशाचं काय केलंय? तुम्ही प्रत्येक वेळेला मला आहे ना कारणं दिलीत की ही केलं ती केलं. खरं तरी आलं तुमच्या तोंडातून. मी तरी तुम्हाला विचारत होते की कुठल्या मित्राला पैसे दिलेत का, कोणाला पैसे दिलेत का, एवढं सुद्धा मी तुम्हाला विचारलं. पण कसं आहे ना, जेव्हा तुमच्या अंगलोटी यायला लागलं ना तेव्हा तुम्ही सगळं काय बोलायला लागलेत.
आपण
तेव्हा समोरचा माणूस तुम्हाला पैसे देणार म्हणून आता खरं निघाले तोंडातून बाहेर.
मला बघ, ही ही जी आपल्या दोघात भांडण होती ना, ती भांडण नको होती म्हणून मी तिथपर्यंत गेलतो. त्यांनी मला त्या ठिकाणी बोललं, अजून निम्म्या रात्रीचं उठून गेलो म्हणजे घरात काही विषय होऊ नये म्हणून.
हा,
पण मी तिथनं निघून का आलो माहिती आहे का?
अहो पण मला
तुझा व्हिडिओ पण येणार, तुझा मला एक कॉलही येणार.
मी का करू ना, का करू? जर समोरच्या माणसाला माझ्यावर विश्वासच नाही तर मी का करू? तुम्हाला ठीक आहे माझ्याकडे पैसे नाही देता आले, पण तुमच्या घरातले तर होते ना, तुमच्या घरच्यांकडे तुम्ही काय ती पैसे द्यायला पाहिजे नव्हते. तुम्हाला इतका बाहेरच्या माणसांवर इतका विश्वास आहे ना की बोलायचं काम नाही. त्या माणसांमुळेच खरं तर आपल्यात भांडण होत होतं ना, शेवटी त्या माणसांनीच धोका दिला तुम्हाला. पण अजून पण तुम्हाला आहे ना ती माणसं सुटत नाहीत अजून सुद्धा.
पण आता काय विषय आहे का? आता मी बोलतोय का त्यांच्यासोबत, काय करतोय का, काय विषय आहे का?
आता काय ते मग तुम्ही बोलणारच नाही ना.
काय
समोरचा माणूस जर तुम्हाला आता तुमचे पैसे देतच नसेल तर तुम्ही कशाला बोलणार आहेत ना?
तसा काय सुद्धा विषय नाही, देत आहे पैसे ते पैसे.
मग तसंच झालंय आता. कोण देत नसते आता, द्यायची असली असते ना आधीच दिली असते.
हां,
पण मी म्हणते की एवढं कशाला करावं माणसानं? गाडी विकली ना, माझ्या नावाचं बदनामी केली ना तुम्ही शेवटी, की हिच्यासाठी केलं तिच्यासाठी केलं, मग ते पैसे तुम्ही बाहेर का दिले?
झाली चुकी. तुझ्या नावाच काय बदनामी केली?
द्यायचे नव्हते बाहेर पैसे.
झाली चुकी रे तू.
काय झाली चुकी? चुकी करायचीच कशाला माणसाने?
जर त्या बारे म्हणजे आता तू असं किरकिर करते ना, त्यामुळे डोकं फिरताव, त्यामुळे मला घरात थांबू वाटत नाही.
किरकिर करत नाही. होय, आता चुकतोय माणूस स्वतःच,
पण आता समजून घे ना तू. आता झालेली गोष्ट माघारी येणार आहे का?
नाही येणार माघारी. पण मला फक्त एवढंच म्हणायचंय की तुम्ही घरात पैसे ठेवायला पाहिजे नव्हतं, एवढं सुद्धा तुम्हाला कळलं नाही, एवढं कळलं नाही.
झालेली गोष्ट माघारी येणार आहे का? अगं आता त्या
अहो बाहेरच्या माणसांवर तुम्हाला विश्वास आहे पण घरच्या माणसांवर विश्वास नाही तुम्हाला.
माझ्या आधी पण व्यवहार होते माझे, मी आधी पण त्याला म्हणजे बाहेर पैसे दिले ते तरी मला लगेच माघारी दिले पैसे.
हा हा, मग आता का नाही?
काय तर त्याची पण अडचण असेल.
होय, त्याची अडचण तुम्हाला माहिती, पण त्याला माहित नाही का तुमची पण अडचण चालू आहे म्हणून?
पण झाला आता होतंय विषय. मी गेलो तिथपर्यंत, मी आता व्हिडिओ पण सोडलाय त्याला, डायरेक्ट मी वॉर्निंग पण दिली. त्याचं लग्न पण ठरलं. मी म्हटलं तू डायरेक्ट नाव घेऊन म्हणलं सोशल मीडियावर. ते दिल पैसे, दिल पैसे ती.
होय, मग घ्या की.
कधी देतो म्हटलंय?
आलता त्याचा मला फोन, ते जरा प्रॉब्लेम चालू आहे. ती म्हणला तसं काय करू नको, व्हिडिओ व्हिडिओ माझ्या नावाचं टाकू नको म्हणलं, देतो म्हणलाय ती पैसे लवकर.
होय, मला फक्त एवढंच म्हणायचं की एवढा काळा बाजार करायचंच नव्हतं. तुम्ही डायरेक्ट घरात पैसे ठेवायचे होते. माझ्यावर विश्वास नाही ना तुम्हाला? तुमच्या घरच्यांपाशी तुम्ही पैसे द्यायला पाहिजे नव्हतं.
झाली चुकी आता कर ना बाबा, काय विषय आहे का? ही गोष्टी बोलून येणार का माघारी?
मग मग आधीच म्हणायचं होतं ना की बाबा मी माझ्या मित्राकडे पैसे दिले. मी किती तुम्हाला जीव तोडून विचारत होते. तुमच्या घरच्यांनी माझ्यावर नाव घेतलं की बाबा तुला मोबाईल घेण्यासाठी काय ती गाडी विकली, तुला मोबाईल घेण्यासाठी गाडी विकली. मी किती किती जणांचं ऐकून घेतलं. ती बघितलं तुम्ही?
तू त्या जरा काढ लागली आता माझ्यावर.
त्याचा राग काढत नाहीये. तुम्ही चुकता दरबाराला, तुम्ही चुकता, पण कसं आहे ना, भोगायला मला लागतं. सगळ्यांची बोलणी मला खावं लागतं, तुम्हाला नाही.
काय बोलणी खाली तू?
हा, किती जण मला म्हटले की तुझ्यासाठी मोबाईल घेण्यासाठी गाडी विकली म्हणून.
पण तुझा मोबाईल तुला घेऊन द्यायचा तर असं नाही की बाबा मी त्यावेळेस पैसे दिले पण तुला मोबाईल येणारच आहे ना तुझा.
मी ती म्हणते का तुम्हाला, पण आता हे पैसे गेले ना, एवढं कसं डोक्यात येत नाही?
गेले नाही ते पैसे, काय बुडले नाहीत माझे पैसे, माझे पैसे मला माघारी येणार आहे ती.
मग का तुमचा फोन उचलत नव्हता ती? तुम्ही जेव्हा फोन करत होते का उचलत नव्हता ती फोन? त्यासाठीच गेलते ना तुम्ही त्याच्यापर्यंत.
झाली चुकी रे तू आता कर ना दिनाविषयी सोडून.
हा, ही जर चुकी माझ्याकडनं झाली असती तर?
काय म्हणजे तू असं लोकांना बाहेर पैसे देत असलीस ते
मग तीच म्हणते ना, तीच म्हणते माझ्यात तेवढं नाहीये, मी कोणाला पण पैसे देत नाही. पण तुम्ही सुधरत नाही ना.
सुधारलोय काय? हो सारखं तू विनाकारण करू नको.
सुधरले असते ना. होय,
काय याचं भांडण करायचं आहे का विषय?
भांडणं करत नाही, तुम्हाला नीट बोलते.
हे असं नीट बोलणं असतं काय?
मग काय करणार ना, मग काय करणार ना?
नीट बोलणं कशाला म्हणते ती? नीट बोलणं कशाला म्हणते ती?
कशाला बोलतात आता ती पण तुम्ही सांगा. कसं आहे ना, स्वतः माणूस चुकतो, परत एक्सेप्ट करायचंच नाही.
अगं एक्सेप्ट केलं ना मी, एक्सेप्ट केलं ना मी, आता माझं एक्सेप्ट आहे ना.
पण <coughs> मग मी बोलते तर तुम्ही ऐकून का घेत नाही?
मग आता ऐकून घेतो, आता काय करतोय
हे असलं भांडण करताय तुम्ही.
आता? मग किती तू किती करायला लागली, ओव्हर करायला लागली.
ओव्हर करत नाहीये, कारण की तुम्ही जेव्हा गाडी विकली, एक मिनिट, जेव्हा गाडी विकली आणि पैसे तुम्ही त्या पोरापाशी दिले, हा, त्याच्यानंतर ना माझ्यासोबत काय घडायचंय ना ती माझ्यासोबत घडले. ठीक आहे, सगळे चार लोक मला बोलत होते तेव्हा तुम्ही तुमच्या तोंडातून शब्द निघाला नाही की मी माझ्या मित्राकडे पैसे दिले, तिला कशाला बोलता?
एक मिनिट, झाली ना चुकी आता माझ्याकडनं, झाली ना चुकी, हा घेऊ मारून, बस का बस का?
हा हा, तसलं करू नका, तसलं करू नका. तुम्हाला काय म्हणत नाही स्वतःला मारून घ्या म्हणून, लगेच ओव्हर करू नका लय.
मग नाही तुला हीच पाहिजे ना, हीच बघायचं होतं ना तुला.
मला ही बघायचं नाहीये, ही बघायचं नाहीये मला. मी तुम्हाला नीट विचारते.
मग झालं ना आता दिने विषय सोडून.
म्हणजे अजून पण सुधारणार नाही, अजून पण सुधारणार नाही.
किती वेळा असते ती सगळं?
म्हणजे माणसाने काही तुम्हाला बोलावंच नाही, म्हणजे चुकता तुम्ही, पण समोरचा माणूस तुम्हाला काय बोलावं पण नाही.
आता किती वेळा किती तुला सांगतोय की बाबा चुकी झाली माझ्याकडनं, दी विषय सोडून. आता काय ह्याच्यात आहे का भांडण करून काय भेटणार आहे ह्याच्यात?
भांडण करत नाही हो तुम्ही, परत अशा चुका करावा नाही म्हणून तुम्हाला प्रत्येक वेळेला बोलत असते मी. आणि कसं आहे ना, मी तुम्हाला काही गोष्टी चांगलं जरी बोलायला गेलं ना, त्यात तुम्हाला काय वाटतं मी तुमची दुश्मनच आहे, दुश्मनच झाले मी तुमची, असं तुम्हाला वाटायला लागलं. आता मी तुम्हाला काय बोलायचं म्हटलं की मला टेन्शन येते.
अगं नीट बोलायचं असते कुठल्या पण गोष्टी.
त्या दिवशी पण अर्ध्या रस्त्यात काय ते अर्ध्या रात्रीचं घरातून बाहेर गेले. एकदा माणूस बोलतो तरी बाई मी असं असं चाललोय, त्याच्यानंतर ना मला डोक्याला किती टेन्शन आलं सकाळपर्यंत.
थांब एक मिनिट. तसं जर का तुला जर का मी ही विषय सांगितला असता तर तू ऐकला असता माझा, नीट ऐकून घेतला असता तू.
हा, अहो, कुठं ना कुठं मी थोड्या वेळानंतर ना ऐकून घेतलं असतं ना.
नाही नाही, तुझं एक मिनिट, तुझे हावभाव कशी असते ती?
ही पण तुम्हीच ठरवणार, ही पण तुम्हीच ठरवणार काय विषय.
हा, मला माहिती आहे ना, मला माहिती आहे ना काय विषय होतो. जर काही विषय जर का मी तुला सांगितलं असतं तू करायची ती भांडण केली असती.
केली असती भांडण, पण नंतर ना समजून तर घेतलं असतं ना.
नसतं मी समजून नाही घेत, तू समजून घेत नाही.
अर्ध्या रात्रीतून तुम्ही घरातून बाहेर जाताय, अहो लोक काय ती घरच्यांना काय वाटेल की माणूस कुठे गेला म्हणून. हा,
व्हिडिओ करून टाकला होता त्यासाठी.
मग कधी टाकला तुम्ही, कधी टाकला व्हिडिओ?
हा,
काय व्हिडिओ काढून टाकायचं? तुम्ही बोलून जायचं ना, बोलून जायचं म्हणजे तुमच्या व्हिडिओची वाट बघायची मी की आता बाबा हा माणूस काय करणार आहे, हा माणूस घराबाहेर गेला आता ही काय करणार, ही व्हिडिओची वाट बघत बसू मी.
झाला आता ती विषय सोडून, झालं गेलं का झालं झालं
तेव्हा पण घर सोडून गेले तिथं डायरेक्ट कुठं, मुंबईला.
झाल्या गेल्या गोष्टी तिने सोडून. आता घर सोडून नव्हतो गेलो, पैसे आणायसाठी गेलतो.
घर सोडून नाही गेल, मग भेटले पैसे, आले पैसे, नाही आले ना.
येतील पैसे, काय पैसे काय कुठं पळून जात नाही ती. पैसा पैसा लय करू नको.
पैसा पैसा लय करत नाही. तुम्ही जेव्हा अर्ध्या रात्रीचं घरातून बाहेर गेले ना, डोक्याला टेन्शन आलतं की माणूस आता ही का म्हणून बाहेर गेला, आता तर भांडण पण नाही, आता तर काय झालेलं पण नाही, तरी पण घराबाहेर कसं काय माणूस गेला, ही माणसाच्या डोक्यात येत नाही.
एक तरी फोन केला का तुम्हाला?
हा,
तुझा एक मला फोन आला का?
मी रात्री फोन केला नाही तुम्हाला?
कधी फोन केले तुम्हाला?
नाही केले. तुमचा ते काय ती कौरव क्षेत्राच्या बाहेर आहे, कौरव क्षेत्राच्या बाहेर आहे फोन लागत होता.
दे विषय सोडून, तू झालं गेलं आता काढू नको का उगा माझं पण डोकं दुखायला लागली. म्हणजे आल्या आल्या तू घरात असं करणार आहे माझ्यासोबत.
अहो काय असं करत नाही तुम्ही, फक्त चार गोष्टी आहे ना तुम्ही समजून घ्या की तुम्ही काय कुठं चुकताय आणि कुठं नाही चुकत. ही
चुकलो मी, आता मान्य केलं, माझीच चुकी झाली, मी दुसऱ्यांवर विश्वास ठेवला, ही माझी चुकी, शिक्षा मला भेटली आता.
हा, मग आता तर कळतंय ना तुम्हाला, आता तर कळतंय ना, घरातली ती घरातलीच असतात, भांडण करतात, प्रत्येक गोष्ट करतात, पण असं काय करणार नाही.
हा, की एक्सेप्ट केलं ना मी, एक्सेप्ट केलं ना. हां,
लय तुम्हाला आहे ना बाहेरच्या माणसांवर लय विश्वास ठेवायचा आहे ना. आता शेवटी कसं आहे ना, माती खाल्ल्याशिवाय ना डोक्यात येत नाही ह्या गोष्टी. आम्ही बोलणार येडं होतो ना तुम्हाला, ह्या मित्रांपाशी जात जाऊ नका, त्या मित्रापाशी ही करत जाऊ नका, पण नाही, घरच्यांपेक्षा मित्र भारी, मित्रांवर विश्वास.
झालं ना आता, दिलं नाही सोडून. आता का टोमणं मारायला लागली सारखं, का कुचकं बोलते आज सारखं?
मग मारणार ना, मग मारणार ना. त्याच मित्रांसाठी भांडणं होत होते, त्याच मित्रांसाठी मी घर सोडून गेलते ना.
झालं,
पण आता तरी तुम्ही सुधरा, हीच अपेक्षा आहे फक्त तुमच्याकडनं.
मित्रांसाठी काय नव्हतं झालं विषय, काय कुठला पण विषय कुठं नेऊ नको तू.
हा, तुम्ही घराबाहेर 10 वेळा जायचे ना, त्या गोष्टीवरनं भांडण व्हायचं, आणि तुम्ही घराबाहेर कुठं जायचे, त्या मित्रांपाशी जायचे ना.
झालं तर झालं ना आता विषय सोडून दे.
हा झालं, आता झालं की तू कसं आहे ना, तुम्ही चुकणार प्रत्येक वेळेला, आणि प्रत्येक वेळा तुम्ही चुक काय
हा, केले मी माझी चुकी मान्य, केले माझी चुकी मान्य, बस ना आता, बस किती असते, बस ना.
काय करू तुम्ही चुकी मान्य केली त्याचं मी?
रितु झाल्या आता सगळं झाल्या गेल्या गोष्टी दिवशी सोडून तुझा मोबाईल तुझ्यापर्यंत येईल. उगा नाटक करू नका आता, बास कर.
अहो मोबाईलसाठी एवढं चालूच नाहीये हो, एवढं मोबाईलसाठी चालूच नाहीये. एवढं मी घर सोडून गेले, परत एवढं आपल्यामध्ये भांडण झालं, त्याच्यानंतर तुम्ही सुधारताय का? मला तुम्हाला एवढंच म्हणायचं, त्याच्यानंतर तरी तुम्ही सुधारले का? नाही सुधारले तुम्ही.
झालं झालं गेलं दिवशी सोडून आता, बास ना, बास ना.
हा का? मग तुम्ही प्रत्येक वेळा चुकलं.
ही सगळं ह्याच्या मोह व्हायला लागलंय पूर्ण.
हा,
भाऊ मी तुला जी काय सांगतो ना, तू माझे माझे पैसे माघारी देऊन टाक. कारण जर का माहिती आहे का, तुझ्यामुळं इथं आमच्या घरात भांडण व्हायला लागली होती. अजून जर का तुम्हाला माझे पैसे दिले नाहीत ना, तर मी खरंच आता तुझं नाव व्हायरल करायला म्हणजे मागं पुढे विचार करणार, तुझं हे पण करेल. आता तुला जी काय करायचं आहे ना ती तुझी तू बघ. मी आता माझ्या घरातला प्रॉब्लेम, मी माझ्या घरात तुझ्यामुळे प्रॉब्लेम लागले, तुझ्या घरातले प्रॉब्लेम मी नाही बघू शकत. तुझं लग्न जमू तिकडे काय व्हायचं ते होती, आता मला त्याचं काही घेणं देणं नाही. मी कंप्लेंट पण तुझ्या नावाची करून टाकन, बस झालं आता. मला माझे
त्याचा फोन आला ना तेव्हाच तुम्ही माझ्यापाशी फोन द्यायला पाहिजे होता. मी बोलले असते त्याला काय बोलायचं ते.
व्यवहार मी केला, मी बोलणार काय घरातल्या बाईने बोलायचं ती नाही.
हो का? हो, ह्याच्यातच आहे ना आपण माघारी आहे.
तुझा माझा आहे ना विषय.
का मग आधीच पैसे देताना पण मला विचारायचं होतं तुम्ही देऊ का नको देऊ म्हणून.
झालं गेलं दिवशी सोडून आता
हा बोला.
झाले ना, दिवशी सोडून मग आता जा तुझं तुझं काम कर, माझं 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 बघतो.
पैसे जर नाही आले ना मग तुम्हाला सांगत असते, किती बाहेरच्या माणसांवर विश्वास ठेवते ना, तुम्हाला बघत असते नंतर. पैसे फक्त आता नाहीच येऊ द्या.